नमस्कार, न्यूज प्रारंभच्या बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. पाहूया आताची सर्वात मोठी बातमी. टीईटीला शिक्षकांचा कडाडून विरोध, शिक्षक परिषदेचा राज्यव्यापी आंदोलनाचा इशारा. टीईटी परीक्षा उत्तीर्ण झाल्याशिवाय माध्यमिक शाळात शिकवणाऱ्या शिक्षकांना सेवा देता येणार नसल्याचा निर्वाळा सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. तथापि या निकालामुळे समस्त शिक्षकांना धक्का बसला आहे. या शिक्षकांच्या भावना शासन व प्रशासनापर्यंत पोहोचण्यासाठी राज्यव्यापी आंदोलन करण्यात येईल, असा इशारा शिक्षक परिषदेने नुकत्याच पार पडलेल्या ऑनलाईन बैठकीत दिला आहे. इयत्ता पहिली ते आठवीच्या वर्गांना शिकवणारा कोणताही शिक्षक टीईटी परीक्षा उत्तीर्ण झाल्याशिवाय सेवेत राहू शकत नाही किंवा पदोन्नतीही मिळू शकत नसल्याचा निकाल सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. बाल शिक्षण हक्क कायदा 2009 पूर्वी नियुक्त झालेले शिक्षक आणि 5 वर्षापेक्षा कमी सेवा शिल्लक असलेल्या शिक्षकांना टीईटीतून वगळलेले आहे. मात्र हजारो शिक्षकांना 2 वर्षात टीईटी उत्तीर्ण होणे बंधनकारक आहे, अन्यथा सदर शिक्षकांना सेवानिवृत्ती स्वीकारावी लागेल, असे न्यायालयाने स्पष्ट केले आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालामुळे शिक्षकांना मोठा धक्का बसला आहे. महाराष्ट्र शासनाने 13 फेब्रुवारी 2023च्या शासन निर्णयानंतर नियुक्त शिक्षकांना टीईटी बंधनकारक केली आहे. यापूर्वी नियुक्त शिक्षकांना टीईटी बंधनकारक नव्हती. महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे राज्य अध्यक्ष वेणुनाथ कडू यांच्या अध्यक्षतेखाली राज्य पदाधिकाऱ्यांची तातडीने ऑनलाईन सभा घेतली. सदर सभेत माजी शिक्षक आमदार नागो गाणार यांनी सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निकाल व राज्याध्यक्ष वेणुनाथ कडू यांनी संघटनेची पुढील रणनीती यावर मार्गदर्शन केले. न्यायालयाच्या निकालामुळे शिक्षकावर खूप मोठा अन्याय होणार असून अन्याय दूर करण्याकरता कायदे तज्ज्ञांमार्फत लवकरच मार्गदर्शन घेऊन राज्य शासन व केंद्र शासनास योग्य मार्ग काढण्याकरता निवेदन दिले जाईल. तसेच महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेने राज्यव्यापी आंदोलन करण्याची जोरदार तयारी केल्याचे कोकण विभागाचे अध्यक्ष गुलाबराव पाटील यांनी सांगितले आहे. यासारख्या ताज्या शैक्षणिक बातम्यांसाठी आताच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.